shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 24 जुलै, वार बुधवार आणि उद्या आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी बाप्पांची पूजा केली जाते आणि व्रत केलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपतीला प्रथम पूजनीय मानलं जातं आणि चतुर्थी ही बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाची तिथी मानली जाते. संकटांचा पराभव करणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हणतात. कठीण प्रसंगातून सुटका करणे, कोणत्याही प्रकारचे दुःख असेल तर त्या दुःखांपासून मुक्त होण्यासाठी या चतुर्थीला व्रत जे आहे तर ते केले जाते. तसेच या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या कल्याणासाठी आणि मुलांच्या प्रगतीसाठी 108 हिरव्या मुगाचा हा सर्वात प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांचे सर्व विघ्न, संकट, दुःख, अडचणी हे दूर होतील. अभ्यासात मुलांची भरभरून प्रगती होईल, नोकरीमध्ये मुलांना यश मिळेल, व्यवसायामध्ये देखील मुलांची प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पांच्या कृपेने व्यक्तीची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते आणि जीवनामध्ये आनंद हा कायम राहतो. गणपती बाप्पांच्या कृपेने सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. तसेच गणपती बाप्पांना इच्छापूर्ती देवता आणि विघ्नहर्ता देवता म्हणून सुद्धा ओळखले जाते आणि म्हणूनच आपल्याला मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. जर मुलं अभ्यास करूनही मुलांच्या लक्षात राहत नसेल, यामुळे मुलांना शिक्षणामध्ये अभ्यासामध्ये मुलांची प्रगती होत नसेल किंवा काही कालांतरापूर्वी तुमची मुलं ही खूप हुशार होती परंतु आता मुलं अभ्यास करत नाही किंवा मुलांचं आत्ता अभ्यासामध्ये मन लागत नाही, तसेच मुलं सतत आजारी असतात, मुलांवरती संकट येतात, विघ्न येतात, सतत मुलांच्या मागे अडचणी येत असतात, म्हणून मुलांची प्रगती होत नाही. शिकलेले मुलं आहेत परंतु मुलांना नोकरीच मिळत नाही, भरपूर प्रयत्न करूनही कुठलीही नोकरी प्राप्ती मुलांना होत नाही किंवा लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत, शिकलेले आहेत, नोकरी आहेत परंतु मुलांचा विवाह जो आहे तर तो जुळून येत नाही, मुलांचं लग्न जमत नाही.
किंवा मुलं लहान आहेत, खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, या सर्व समस्या मुलांच्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. त्यामुळे तुम्ही उद्या हा उपाय प्रत्येक आई-वडिलांनी आपल्या मुलांसाठी नक्की करा. सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही आणि मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तीने हा घरातल्या मुलांसाठी उपाय करायचा आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहे, जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदक किंवा लाडू तुम्ही प्रसाद म्हणून ठेवू शकतात आणि यानंतर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता किंवा रात्री झोपण्या अगोदर तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला दोन वस्तू लागणार आहेत, ते म्हणजे हिरवे मूग. तुमचा एक मुलगा असेल तर तुम्हाला 108 हिरवे मूग घ्यायचे आहेत. हिरव्या मुगाची डाळ घ्यायची नाहीत, अखंड असे 108 हिरवे मूग घ्यायचे आहेत. तुमच्या घरामध्ये मुलगा आणि मुलगी असे दोन मुलं आहेत तर मग तुम्हाला 108 108 असे वेगवेगळे तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि सोबतच तुम्हाला हिरवं कापडसुद्धा लागणार आहेत. हिरव्या रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि त्या कापडामध्ये 108 मूग जे आहे तर ते मावतील असं तुम्हाला हिरवं कापड जे आहे तर ते घ्यायचं आहे. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे किंवा तुम्ही चतुर्थीनिमित्त बाप्पांची जर पूजा साईटला पाटावरती मांडलेली असेल तर त्यासमोर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करायच्या अगोदर आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतर आसन घ्यायचं आहे. आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. हिरवे मूग जे आहे तर ते तुम्हाला एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि हिरव्या रंगाचा कपडा जो आहे तर तो तुम्हाला बाप्पांसमोर अंथरायचा आहे आणि यानंतर हिरव्या मुगाचा एक दाणा तुम्हाला हातात घ्यायचा आहे. हातात घेतल्यानंतर ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः हा मंत्राचं तुम्हाला पठण करायचं, हा मंत्र म्हणायचा आणि यानंतर मुलांच्या ज्या पण तुम्ही कामासाठी किंवा मुलांची जी पण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही उपाय करत आहेत ती इच्छा तुम्हाला बाप्पांना बोलून दाखवायची आणि यानंतर तो हिरव्या मुगाचा दाणा जो आहे तर तो तुम्हाला हिरव्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचा आहे. पुन्हा दुसऱ्या हिरव्या मुगाचा दाणा तुम्हाला घ्यायचा, सांगितल्याप्रमाणे ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणायचा आणि पुन्हा त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती तुम्हाला तो दुसरा हिरव्या मुगाचा दाणा ठेवायचा आहे. असं तुम्हाला 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि 108 वेळा तुम्हाला मुलांची जी काही अडचण असेल ती बाप्पांना सांगायची आहे आणि यानंतर तुम्हाला ते 108 हिरवे मूग त्या हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये टाकल्यानंतर त्याची एक पोटली तयार करायची आहेत आणि बाप्पांसमोर तुम्हाला ठेवायचे आहेत. दोन मुलं असेल तुम्हाला वेगवेगळे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तुम्हाला 108 वेळा 108 वेळा असा मंत्र जो आहे तो तुम्हाला म्हणावा लागेल आणि वेगवेगळ्या हिरव्या रंगाच्या कपड्यांमध्ये तुम्हाला हिरवे मूग जे आहेत तर ते बांधायचे आहेत आणि या दोन्हीही पोटल्या तुम्हाला बाप्पांसमोर ठेवायच्या आहेत. यानंतर ना तुम्हाला संपूर्ण दिवस हे हिरवे मुगाची पोटली जी आहे तर ती बाप्पांसमोरच ठेवायची आहेत.
रात्रीच्या वेळी जेव्हा तुम्ही मुलं झोपायला जातात त्यावेळी ती पोटली तुम्हाला बाप्पांसमोरून उचलायची आहेत आणि मुलांच्या उशीखाली ठेवायची आहेत किंवा मुलं जिथं झोपतात तिथल्या आजूला बाजूला तुम्हाला मुलांपाशी ठेवायचे आहेत. फक्त मुलांचा पाय या पोटलीला लागणार नाहीत याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर अशा वेळी तुम्ही ती हिरवे मुगाची पोटली जी आहेत तर ती मुलांची एखादी वस्तू असेल, मुलांचा टेबल असेल किंवा मुलांचे कपडे असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती ठेवायची आहेत. संपूर्ण रात्रभर तिथेच ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे, गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, 21 दुर्वा घ्यायच्या आहेत, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये गुळाचा खडा टाकायचा आहे आणि यानंतर या हिरव्या मुगाची पोटली जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहेत आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि गेल्यानंतर न तुम्हाला ती पोटली जी आहे तर ती बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहेत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि पुन्हा एकदा बाप्पांना मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांचे अडथळे, संकट, विघ्न दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. तर अशा पद्धतीने हा तुम्हाला उद्या अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने नक्की त्याचा फायदा जो आहे तर तो तुम्हाला दिसून येईल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला सुरुवात होईल, मुलांचे विघ्न संकट दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.